नमस्कार मित्रमैत्रिणींनो, थंडीत म्हणजेच हिवाळ्यात हार्ट अटॅक येण्याचे प्रमाण जास्त असल्याचे मुख्य कारण म्हणजे थंड हवेमुळे रक्तवाहिन्या आकुंचित पावतात, रक्तदाब वाढतो आणि हृदयावर ताण येतो. विशेषतः ज्यांना आधीपासूनच हृदयाचे, शुगरचे, ब्लड प्रेशरचे आजार आहेत यांना अधिक धोका असतो. थंडीमध्ये हार्ट अटॅकची शक्यता कमी करण्यासाठी काही आजच्या व्हिडिओमध्ये उपाय पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिली म्हणजे हळूहळू पण नियमित चालणे. सकाळी खूप थंडी असेल तर सूर्य उगवल्यानंतर चालायला जा. खूप वेगाने धावू नका. हळू गतीने पण नियमित व्यायाम सुरू ठेवा. दुसरी गोष्ट म्हणजे बाहेर जाण्यापूर्वी शरीर गरम करा. थंडीत घराबाहेर लगेच जाणे हृदयावर ताण आणते. बाहेर जाण्यापूर्वी 5 मिनिटे वॉर्मअप करा. स्वेटर, जॅकेट घाला. स्कार्फने मान झाका. तिसरी गोष्ट म्हणजे गरम द्रव्ये पण योग्य प्रमाणात घ्या. हर्बल चहा, सूप, हळदीचे दूध, गरम पाणी घ्या. पण अतिरिक्त चहा, कॉफी, अल्कोहोल टाळा, कारण ते डिहायड्रेशन आणि हृदयाची धडधड वाढू शकतात. चौथी गोष्ट म्हणजे धूम्रपान आणि तंबाखू पूर्णपणे बंद करा. थंडीत धूम्रपान केल्याने रक्तवाहिन्या अजून आकुंचन पावतात. हार्ट अटॅकचा धोका 3 पट वाढतो, त्यामुळे ही काळजी नक्कीच घ्या. पाचवी गोष्ट म्हणजे मीठ आणि तेल नियंत्रणात ठेवा. ब्लड प्रेशर वाढू नये म्हणून मीठ कमी घ्या. तळलेले, जड किंवा तेलकट पदार्थ टाळा. तेलाचा वापर दररोज जास्तीत जास्त 3 चमचे, याच्यापेक्षा जास्त करू नका. सहावी गोष्ट म्हणजे नियमित आरोग्य तपासणी करा. 30+ असाल तर तुमची बीपी, शुगर असेल तुम्हाला तर वर्षातून एकदा चेकअप नक्कीच करून घ्या. सातवी गोष्ट म्हणजे खूप थंड पाणी, थंड ड्रिंक शक्यतो टाळा. थंड पेय किंवा थंड पाण्याने आंघोळ, शरीराचं तापमान अचानक कमी जास्त होतं. आठवी गोष्ट म्हणजे अचानक जास्त परिश्रम शक्यतो टाळा. सकाळी थंड वातावरणात जॉगिंग, धावणे, व्यायाम अचानक आणि जोरात कधीही करू नका. घरकाम जसे की पाणी भरून आणणे, धान्य उचलणे, लाकूड चिरणे असे परिश्रमाचे काम एकदम सुरू करू नका. हृदयावर दडपण कमी राहील, त्यामुळे हळूहळू गतीने काम करा. नववी गोष्ट म्हणजे रक्तदाब आणि साखर नियंत्रणात ठेवा. बीपी आणि शुगरची रीडिंग नेहमी तपासत राहा. औषधे डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणेच घ्या. अचानक औषधे कधीही बंद करू नका. डॉक्टरांचा सल्ला नेहमी ऐका. दहावी गोष्ट म्हणजे थंड पाण्याचा वापर टाळा. थंड पाण्याने आंघोळ करणे टाळा. कोमट पाण्यानेच आंघोळ करा. सकाळी खूप थंडीत आंघोळ देखील करू नका. 11वी गोष्ट म्हणजे आहाराची काळजी घ्यायला विसरू नका. मीठ कमी घ्या.
तेलकट, तुपकट, जास्त मसालेदार आणि फास्ट फूड टाळाच. हिरव्या पालेभाज्या, फळे, सूप, ओट्स, बदाम, अक्रोड यासारखे पौष्टिक आहार घ्यायला सुरुवात करा. रात्री हलके आणि वेळेवर जेवण करा. या 11 गोष्टीचं जर तुम्ही पालन केलं तर तुमचा बीपी नक्कीच तुमच्या कंट्रोलमध्ये राहील आणि तुम्हाला हार्ट अटॅक कधीही येणार नाही. चला तर जाणून घेऊया हार्ट अटॅकचे काही प्रमुख लक्षणे. जर पुढील लक्षणे जाणवली तर त्वरित तुम्ही हॉस्पिटलला जा. छातीत वेदना, दडपण, जळजळ, डाव्या हातात, मान, पाठीमध्ये वेदना जाणवणे, श्वास घेण्यास त्रास, घाम येणे, विशेषतः थंड घाम, चक्कर येणे, अशक्तपणा या गोष्टी जाणवल्या तर लगेच हॉस्पिटलला जा. थंडीमध्ये हृदय निरोगी ठेवण्यासाठी सर्वात महत्त्वाच्या 3 गोष्टी: शरीर गरम ठेवणे, अचानक जास्त परिश्रम न करणे, बीपी शुगर नियंत्रणात ठेवणे. या गोष्टीची तुम्ही काळजी नक्कीच करून पाहू शकता. आणखी काही लहान पण महत्त्वाच्या अतिरिक्त काही गोष्टी. थंडीत घरातील खिडक्या उघड्या न ठेवणे, यामुळे शरीराचे तापमान गरम राहते. रोज थोडेसे सूर्यप्रकाश घेणे, भूक नाही म्हणत जेवण स्किप न करणे, साखरेत चढउतार टाळणे, रात्री उशिरापर्यंत जागरण टाळणे, हे सर्व काही हृदय व रक्तदाबासाठी चांगले. थंडीच्या काळासाठी 5 सर्वात महत्त्वाच्या घरगुती गोष्टी: हळदीचं दूध, सुकामेवा, 4 बदाम आणि 1 अक्रोड, लसूण रक्तवाहिन्या मोकळ्या ठेवते, मेथीदाणा शुगर कोलेस्ट्रॉल नियंत्रणात ठेवतं आणि आल्याचा चहा यामुळे रक्तभिसरण सुधारते. या अतिरिक्त काही गोष्टी तुम्ही नक्कीच करा, म्हणजे तुम्हाला हिवाळ्यात हार्ट अटॅक येण्याची शक्यता कमी राहते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि या टिप्स कशा वाटल्या हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.